वरळीत पहाटे एक बी एम डब्ल्यू कार भरधाव वेगात येते आणि दुचाकीला जोरदार धडक देते. दुचाकीवरून प्रवास करत होतं एक कोळी दाम्पत्य जे मासे घेऊन घरी परतत होतं. यात प्रदीप नाखवा दुचाकीवरून बाजूला कोसळले, पण त्यांची पत्नी कावेरी नाखवा हिला कार चालक मिहीर शहानं दीड किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं, पण कार काही थांबवली नाही. पुढे कारमध्ये सोबत असलेल्या ड्रायव्हरनं स्टिअरिंग हाती घेतलं आणि त्यानंही न थांबता कावेरी यांच्या अंगावरून गाडी नेत पळ काढला. या हिट अँड रन केसचा आरोपी मिहीर शहा पालघरचे शिवसेना शिंदे गटाचे उपनेते rajesh shah यांचा मुलगा. तो घटनास्थळावरून गायब झाला. आधी गोरेगाव, मग बोरिवली, मग आई, बहीण आणि एका मित्राला सोबत घेऊन तो गायब झाला. सगळ्यांचे फोनही बंद केलेले आणि दुसरीकडे rajesh shah यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यांना मग जामीनही मिळाला. पण घटनेचं गांभीर्य, विरोधक व्यक्त करत असलेला संशय आणि थेट विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात हा विषय उचलून धरल्यामुळे मिहीर शहा याला लवकरात लवकर शोधून काढण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. यासाठी सहा टीम तैनात करण्यात आल्या होत्या. घटना घडली सात जुलैच्या पहाटे आणि मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचनं मिहीरला नऊ जुलैच्या संध्याकाळी विरारहून अटक केली. त्याचा मोबाईल बंद, लोकेशन कळेना, मित्रही गायब, आई बहीणही गायब. मग पोलिसांनी मिहीरला कसं शोधून काढलं याचाच थरार पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय lokmat mumbai. मिहीरला जेव्हा पोलिसांनी विरार येथील हॉटेलमधून ताब्यात घेतलं तेव्हा त्याचे डोळे लालबुंद होते. म्हणजे तो घटना घडली त्यानंतर अजिबात झोपलेलाच नव्हता असं पोलिसांच्या लक्षात आलंय. यावरूनच तो दोन दिवस कुठे कुठे आणि किती ठिकाणं बदलत होता हे लक्षात येऊ शकेल. अटक केली त्यावेळी तो काहीच सांगण्याच्या मनस्थितीत नव्हता, पण केस भक्कम होण्यासाठी पोलिसांना जे हवं होतं ते त्यांनी आधी केलं. त्याच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले, कारण घटना होऊन अठ्ठेचाळीस तास उलटून गेले होते. त्यामुळे आरोपीच्या रक्तात मद्याचं प्रमाण सापडतं का हे या क्षणाला महत्त्वाचं बनलंय. मिहीरचा ठाव ठिकाणा लागेपर्यंतचा तपास हा थरारक आहे. वांद्रे कलानगरमध्ये जेव्हा कार बंद पडली तेव्हा त्या ठिकाणाहून वडील rajesh shah यांच्या सूचनेनुसार मिहीरनं तिथून पळ काढला. त्यानं रिक्षानं गोरेगाव गाठलं. तिथं तो मैत्रिणीच्या घरी गेला. तिथं दोन तास थांबला. मग तिथं बोरिवलीला राहणारी त्याची बहीण पोहोचली आणि तो बहिणीसोबत बोरिवलीला गेला. तिथून घर लॉक करून मिहीर, त्याच्या दोन बहिणी सोबत आई, त्याचा एक मित्र असे पाच जण दोन कारमधून निघाले. सर्वांनी आपले मोबाईल फोन बंद केले. ज्या दोन गाड्यांमधून ते बाहेर पडले त्यातली एक कार शहा यांच्याच मालकीची होती. पोलिसांनी मिहीरच्या मैत्रिणीची चौकशी केली. सगळ्यांचे फोन नंबर मिळवले, त्याच्या मित्रांचेही नंबर मिळवले, पण फोन बंद असल्यानं लोकेशन काही ट्रेस होत नव्हतं. पोलिसांनी जंग जंग पछाडले, पण काही धागादोरा काही हाती लागत नव्हता. तरीही प्रत्येक शक्यता पोलीस पडताळून पाहत होते. सीसीटीव्ही फुटेज तपासले जात होते. मिहीर, त्याच्या दोन बहिणी, आई, त्यांच्यासोबत असलेला मित्र या सगळ्यांचे फोन पोलिसांनी ट्रेसिंगला टाकलेच होते. पोलिसांना एक टीप लागली. ते ज्या दोन कारमधून पळाले त्यांच्यासोबत rajesh shah यांचा दुसरा ड्रायव्हर मोहम्मद हसन देखील होता.
पोलिसांनी लगेच मोहम्मद हसनचं मोबाईल लोकेशन ट्रेस केलं आणि त्यांना यश आलं. ते शहापूर मुरबाड रोडवरील एका रिसॉर्टचं सापडलं. पोलीस तिथं पोहोचले पण मिहीर तिथं नव्हता. इतकंच काय, रिसॉर्टच्या रिसेप्शनवर शहा यांच्या नावाची कोणतीच एंट्री देखील पोलिसांना सापडली नाही. पोलीस येण्याआधीच त्या रिसॉर्टमधून मिहीर त्याच्या मित्रासोबत फरार झाला होता. तिथून पळाल्याचं त्यानं रिसॉर्टमध्येच थांबलेल्या त्याच्या आई आणि बहिणींना देखील सांगितलं नव्हतं. पोलिसांनी मिहीरची आई आणि बहिणींना रिसॉर्टमधून ताब्यात घेतलं, पण मिहीर निसटला होता. मंगळवारी सकाळी पोलिसांना एक मोठी लिंक लागली. मिहीरच्या मित्रानं पंधरा मिनिटांसाठी त्याचा फोन ऑन केला होता. त्याचं लोकेशन ट्रेस झालं आणि ते विरार परिसरात दाखवत होतं. तातडीनं पोलीस लोकेशनवरती पोहोचले, पण यावेळी घाई गडबड करून चालणार नव्हतं. लोकेशन कोणतंही घर, इमारत किंवा रिसॉर्ट नव्हतं, तर फक्त एक रस्ता दाखवत होता. पोलिसांनी शिताफीनं त्या रस्त्यावरचे सगळे सीसीटीव्ही हेरले आणि कुणालाही कुणकुणही लागू न देता फुटेज तपासायला सुरुवात केली. एका फुटेजमध्ये मिहीरचा मित्र एका हॉटेलमधून बाहेर येऊन पुढे काही अंतरावर चालत आला आणि मोबाईल सुरू केल्याचं दिसलं. त्यानं मिहीरला न सांगता काही मिनिटांसाठी फोन सुरू केला होता आणि तो पुन्हा बंद करून हॉटेलमध्ये परतला होता. पोलिसांना आता ते हॉटेल कळलं होतं. अतिशय हुशारीनं त्या हॉटेलमधून मिहीर आणि त्याच्या मित्राला पोलिसांनी ताब्यात घेतलं. मिहीर विरारमध्ये काय करत होता, त्याला कोण कोण मदत करत होतं, या सगळ्याची चौकशी आता सुरू असून मिहीर घटना घडली तेव्हापासून झोपलेला नसल्याचं त्याच्या अवस्थेवरून स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे तो सारखा जागा बदलत होता असं दिसून येतंय. सध्याच्या त्याच्या जबाबामध्ये सुसूत्रता नाही असं पोलिसांनी सांगितलंय. घटनेच्या साठ तासांनी मिहीरला बेड्या ठोकल्या गेल्या. आता या प्रकरणात पुढे काय कारवाई होते, त्याच्या रक्ताच्या नमुन्यांमध्ये मद्याचं प्रमाण सापडणार का, आणि नाही सापडलं तरी पोलिसांकडे पुरावा म्हणून मिहीरनं जुहूच्या ज्या बारमध्ये पार्टी केली होती तिथलं सीसीटीव्ही फुटेजही पोलिसांकडे असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे या प्रकरणी आता पुढे काय कारवाई होते, नाखवा कुटुंबाला न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बेदरकारपणे कार चालवत एका निष्पापाचा जीव घेऊन पळ काढणं, पुढे गुन्हेगाराला लपवण्यासाठी केली गेलेली मदत आणि एकंदर या संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. आणि मुंबईशी निगडीत अशाच अपडेटसाठी lokmat मुंबईला फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.